सांगलीहून पंढरपूरला जाणाऱ्या एस टी बसच्या पुरुष ड्रायव्हर आणि महिला कंडक्टरला एका तरुणाने मारहाण केली आहे. बस मिरजेतील वंटमुरे कॉर्नरवर आली त्यावेळी गाडी आडवी घालण्याच्या कारणावरून वाद झाला. त्यावेळी तरुणाने बस ड्रायव्हरला मारहाण केली आणि दगडफेक केली. त्यानंतर महिला कंडक्टरला मारहाण केली आणि झटापट केली. यावेळी एक पोलीस कर्मचाऱ्यासमोर हा प्रकार सुरू होता. त्यानंतर आक्रमक झालेल्या महिला कंडक्टरने या माथेफिरू तरुणाला चांगला चोप दिला आहे. यानंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलं आहे. या तरुणाचे नाव प्रथमेश मुळके असं आहे.
तो आहे ना, आडवं गाडी लावलाय. चालक विचारताना पलीकडे येऊन चालकाला दगड हाणा लागलाय आणि इकडनं मला दगड हाणा लागलाय, दगड येऊन मारा लागलाय तो. आणि आता पण सगळी अडवताना विचारायला गेलं तर हाणा लागलाय तो. इकडे दगड बिगड घ्यायला लागलाय, चालकला पण दगडानं हाणा लागलाय तो. मला एक कानाखाली मारला त्यानं आता इथं.
मी गाडी माझ्या साईडने घेत होतो वळून, येण्याकरता त्याला साईडला होतं ते, त्याला आडवं मारलं नाही काही नाही. मी साईडला गाडी उभा असताना त्याला हात दाखवला थांब म्हणून, इंडिकेटर दाखवलं तर ते थांबलं नाही, डायरेक्ट येऊन मला मारायला लागला, शिवीगाळी करून मारायला लागला त्यांनी. आणि मॅडम तर विचारा केलं तर मॅडमला पण त्याने मारलाय आणि मॅडमच्या अंगावर धाव धाव जातो, शिवायगाळी करतोय ते.